बातमी जतमधून. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली जत पूर्व भागातील कॅनलची पाहणी. लवकरच कॅनलची दुरुस्ती करून पाणी उमदीपर्यंत सोडण्यासाठी प्रयत्नशील. CB Yadav. Jat तालुक्यातील निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला तलावातून उमदी परिसरात कॅनलद्वारे पाणी सोडण्यासाठी पाटबंधारे विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी आज मंगळवारी कॅनलची पाहणी केली. अनेक वर्षापासून कॅनलद्वारे पाणी न सोडल्याने कॅनलमध्ये काटेरी झुडपे उगवले आहेत, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांनी कॅनलच मुजवले आहेत. अशा सर्व कॅनलची पाहणी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली व काटेरी झुडपे काढून ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी कॅनल मुजवले आहेत ते काढून लवकरच दोड्डानाला तलावातून जत पूर्व भागातील उमदी परिसरात कॅनलद्वारे पाणी सोडण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी पाटबंधारे विभागाचे मिरज येथील उपविभागीय अधिकारी CB Yadav, भाजपाचे युवा नेते संजय अण्णा तेली, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य मलकारी बाबर, महादेव हळगुणकी, श्रीशैल कोळगेरी, रामू कोळगेरी, दत्ता सूर्यवंशी, बसू बसारे व शाखा अभियंता अमर कोळी, DR Patil, Vitthalrao Narale, Aniruddha Borgave सह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.